एका बाजूला पूर्ण महाराष्ट्रामधला मान्सून कमी होण्याच्या मार्गावर आहे. गेल्या 24 तासापासून तर पूर्ण बऱ्याच अंशी पाऊस कमी झाला आहे. धरणातलं पाणीसुद्धा सातत्यानं कमी कमी करत 24 तास होऊन गेले. इतर ठिकाणच्या बातम्या, जसं तुम्ही आत्ता म्हणला की पाणी उतरच्या यायला लागलं, मग आपल्या भागातच का पाणी उतरत नाही किंवा अजूनही पाणी चढ असं लोकांचं मत दिसायला लागले. तर कारण खऱ्या अर्थानं आपण मंडळी बघायला लागलो, ऐकायला लागलोय की हा पूर या भागामध्ये नवीन आलेला नाही, किंबहुना या भागातल्या लोकांना पाऊस काळ किंवा पूर नवीन नाही. आम्ही लहान असल्यापासून बघत आलोय, सातत्यानं प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला अतिवृष्टी होती किंवा निमापेक्षा जास्त पाऊस पडतो त्या त्यावेळेला नद्यांची पाणी पातळी वाढत जाते. 2004 सालापासून 5ला पहिल्यांदा पूर आला आणि तेव्हापासून अशी परिस्थिती पुन्हा पुन्हा प्रत्येक वर्षी घडायला लागल्या. त्याचं कारण प्रवाहाच्या माध्यमातून मानवनिर्मित जे काही अडथळे या कृष्णा नदीवरती तयार झालेत ते आहे. एका बाजूला निसर्ग कोपतो हे जरी खरं असलं तरी सुद्धा कृष्णेसारखी एवढी मोठी नदी लाखो क्युसेक्स पाणी आपल्यावर वाहत नेते. हिला असणारा नैसर्गिक उतार मानवनिर्मित अडथळ्यांच्या माध्यमातून त्याला अडथळा आलाय. शेजारच्या कर्नाटक राज्यानं 2004 साली अलमट्टी आणि हिप्परगी बॅरेज बांधून पूर्ण केले. अलमट्टीचं 123 TMC धरण आहे, 519 मीटर तिची टॉपची उंची आहे आणि हिप्परगी माझ्या मतदारसंघापासून 80-85 किलोमीटर अंतरावर आहे, 6.5 TMC तिची कपॅसिटी आहे. मात्र ते करत असताना त्या लोकांनी नेमकं केलंय काय? 490ला समुद्रसपाटीपासूनची उंची असणारं अलमट्टी ठिकाण, त्या ठिकाणी जवळजवळ 509 पर्यंत बांधकाम केलं. 512ला असणारं हिप्परगी बांधकामाच्या माध्यमातून 518 मीटर समुद्रसपाटीपासूनच्या उंचीपर्यंत नेलं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं नदीच्या प्रवाहाला अडथळा आला. एका ठिकाणी 11 मीटरचा उतार दाबलाय आणि दुसऱ्या बाजूला 6 मीटरचा उतार दाबलाय. मुळात सांगलीपासून किंवा कोल्हापूरपासून अलमट्टीपर्यंत उतार कमी होता, तो सुद्धा उतार मानवनिर्मित अडथळ्याच्या माध्यमातून दाबलाय. त्यामुळे ही परिस्थिती दोस्तांनो तयार झाली. आमची सरकारला एवढीच विनंती आहे, तो उतार पूर्वीचा कसा प्राप्त करून देता येईल बघा. 4-2 गावांनी नदीकडला घरं बांधली, अतिक्रमण केलं म्हणून महापूर यायला लागलाय हे सांगणाऱ्या लोकांचं एकदा डोकं तपासायला पाहिजे. कारण मराठीमध्ये एक म्हण आहे, दरवाजा उघडा आणि न्हाणीला बोळा.
दरवाजा उघडा ठेवलाय आणि न्हाणीच्या माध्यमातून बंदोबस्त करायला लागलाय. कुठं तर चार दोन लोकांनी बांधकाम केलं असेल, नाही अशातला भाग नाही. मात्र मानवनिर्मित रस्त्यांच्या वरती उतार किती चढवले गेले बघा. कोल्हापूरला हायवेच्या माध्यमातून चार पदरी रस्ता झाला आणि तो जवळजवळ 20-25 फुटानं उचलला. तीन पुलं त्या नदीवरती आली. आता कोल्हापूर अडचणीत आलं. त्याच्या पुढच्या बाजूला रुई आणि चंदूरकडे जाणारा जो इचलकरंजीचा रस्ता आहे, तिथं नवीन पूल टाकलाय आणि त्याला जवळजवळ 40 फुटाचा भराव टाकलाय. माझ्या मतदारसंघामध्ये आज कृष्णा नदीवरती चार पाच नवीन बॅरेजेस बांधायचं काम चालू आहे. पुढे जाऊन कर्नाटकमध्ये आपण हिप्परगी बॅरेज बघायला लागलोय. महापूर कालावधीमध्ये पहिलं उदाहरण आहे. 22 गेट असणारी कृष्णा नदी हिप्परगी बॅरेजच्या माध्यमातून दोन गेट चालू होते. एका बाजूला खालनं 6 मीटर बांधकाम केलंय आणि वरनं गेट टाकतात. त्या नदीनं जायचं कुठनं? आणि मग म्हणायचं अतिवृष्टी झाली, आम्ही काय करणार, अतिवृष्टी झाली, आम्ही काय करणार. आणि एवढ्या सगळ्या दोन जिल्ह्यातल्या लोकांना वेठीला धरून, मग व्यापारी असतील, उद्योगधंदे असतील, शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेली शेती असेल, ही सगळी पाण्यात घालायची आणि मग म्हणायचं नुकसान झालं, आम्ही काय करणार. तुम्ही राजकर्त्यांनी डोळसपणानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे. माझी हात जोडून पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, या प्रश्नाकडे एकदा गांभीर्यानं बघा. निवडणुकीच्या काळामध्ये हात जोडून फिरणारे नेते, त्या काळात येणारे पक्ष या प्रश्नाकडे बघणार आहेत कधी, बोलणार आहेत कधी आणि निर्णय घेऊन कर्नाटक सरकारला ही गोष्ट निदर्शनाला आणणार आहेत कधी, हा खऱ्या अर्थानं संशोधनाचा विषय आहे. आज अलमट्टी प्रशासन अजून म्हणायला लागलंय की 519 वरनं आम्ही 524 पर्यंत उंची वाढवणार आहे आणि 19ला आम्ही इथं गटकाला खायला लागलोय, वाडी आमची बुडायला लागल्या. तुम्ही बघायला लागला शेजारला पाणी आहे आणि या सगळ्या पाण्यामध्ये हे जनजीवन अशाच पद्धतीने चाललंय. अजून किती दिवस तुम्ही लोकांचा, सामान्य माणसांचा, जनावरांचा, इथल्या शेतीचा छळवाद करणार आहे? हे सांगली कोल्हापूर प्रगत जिल्हे बुडवण्याचं कारस्थान राज्यकर्त्यांच्या माध्यमातून चालू आहे. खऱ्या अर्थानं मी सगळ्या मीडियाचं अभिनंदन करतो. मग त्याच्यामध्ये सगळ्या संघटना असतील, जे जे प्रश्न जे घेऊन सामान्यांची जे जे लोक बोलले त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. मग वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे पक्ष असतील, इथं भेदभाव मानायचं कारण नाही. कारण ज्यावेळेला निसर्ग कोपतो किंवा एखादी समस्या मोठी जिल्ह्यामध्ये निर्माण होते, त्यावेळेला त्याला राजकीय धर्मभेद, पक्षभेद असत नाही. प्रश्न हा प्रश्नच असतो. त्याच्यावरती शांतपणानं विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. आज आपण बघायला कोट्यावधी रुपयाचं नुकसान व्हायला लागलंय आणि याला केवळ आणि केवळ कर्नाटकचं प्रशासन जबाबदार आहे. जर का 8 दिवसापूर्वी सगळे गेट टाकले नसते, दोन गेट उघडे ठेवायच्या ऐवजी 22 गेट उघडले असते, CWC, Central Water Commission यांनी जे नियम घातलेले आहेत की जुलैपर्यंत किती पाणी साठा असावा, ऑगस्टपर्यंत किती पाणी साठा असावा, 70%पेक्षा जास्त पाणी साठा जून जुलैमध्ये होता. त्यावेळेला राजकर्त्यांना आम्ही सांगत होतो की या प्रश्नाकडे बघा, उद्याच्या काळात या सगळ्या लोकांची सत्व परीक्षा तुम्ही घेऊ नका. अजूनही वेळ गेलेली नाही. हे काय शेवटचं संकट नाही आहे. प्रत्येक वर्षी पूर पडणार, पाऊस पडणार आहे, नद्यांना पाणी येणार आहे. फक्त त्याचा अति होऊन लोकांना त्रास होता कामा नये. ही जी पाणी पातळी आहे ही निश्चितपणानं हिप्परगी 512 वरनं व्हायला पाहिजे आणि अलमट्टी 490 वरनं व्हायला पाहिजे. हा निसर्गाचा नियम होता. आता ज्या लोकांनी अतिक्रमण केले, ज्या लोकांनी बांधकामं केल्या, ज्या लोकांनी पुलं बांधली, धरणं बांधली, त्या लोकांनी एवढं नैतिक कर्तव्य तरी पार पाडावं की अडचणीच्या काळामध्ये शेजारचे राज्य काय सांगतंय, पाणी सोडा का सांगतंय, पाणी अडवायला आमचा विरोध नाही आहे, पण आम्हाला बुडवून तुम्ही जगणार असाल तर हे चुकीचं आहे. आमची सहनशक्ती आता संपत आल्या, आम्हाला आता जास्त जास्त सहन होत नाही आहे. त्यातनं मार्गच काढायचा असेल तर दोन्ही प्रशासनांनी एकत्रितरित्या चांगला निर्णय घ्यावा आणि या नद्यांची पातळी नियंत्रित ठेवण्याकरता सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे पावसाळा सुरू झाल्यापासून पावसाळा संपेपर्यंत धरणांची पातळी नियंत्रित ठेवली, निश्चितपणानं काही अडचण येणार नाही. एका बाजूला पाणी अडवायचं, शेतामध्ये पाणी द्यायचं, पिकं जगवायची, पिकं मोठी करायची आणि डोळ्यादेखत ते पीक कुजतेल आम्ही लोकांनी बघायचं, हे आता सहन होत नाही. माझी दत्त महाराजांच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, या प्रश्नाकडे एकदा गांभीर्यानं बघा आणि निश्चितपणानं चांगला निर्णय घेऊन चांगला मार्ग काढून या जनतेला जास्तीत जास्त रिलीफ कसा देता येईल, त्यांचं जीवनमान कसं उंचावता येईल याकडे लक्ष द्या. धन्यवाद.